amravati च्या अंबागेट परिसरातील जुनी टाकसाळ येथे श्री गजानन महाराजांच्या कृपेचा दिव्य अनुभव घेण्यासाठी भक्त मोठ्या संख्येने एकत्रित आले होते. कार्तिक महिन्यातील पंचमी निमित्त श्री गजानन विजय ग्रंथ पारायण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडलाय. या सोहळ्यात महिलांचा विशेष उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. संपूर्ण परिसरात गणगण गणात बोतेचा गजर घुमत राहिला. amravati च्या अंबागेट परिसरातील जुनी टाकसाळ येथे भक्तिमय वातावरणात श्री गजानन विजय ग्रंथ पारायण सोहळा उत्साहात पार पडलाय. कार्तिक महिन्यातील पंचमी रविवार नऊ नोव्हेंबर रोजी संपन्न झालेल्या या सोहळ्याचे मुखोद्गत पठण वैशालीताई देशपांडे यांनी केले आहे. त्यांचा भावपूर्ण स्वर आणि भक्तिमय वाचन यामुळे वातावरण दैवी आनंदाने भारून गेलेत. सकाळी आठ वाजता पारायणास सुरुवात झाली. या दरम्यान भक्तांसाठी अल्पोहार व चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. पारायणाची सांगता श्रींच्या आरतीने झाली आणि सर्वांना महाप्रसादाचा लाभ घेता आला. आरतीच्या वेळी संपूर्ण परिसर गणगण गणात बोते या घोषणांनी दुमदुमून गेला. या योजनात राजश्री संदीप कुलकर्णी यांच्या पुढाकाराने तसेच जुनी टाकसाळ मित्रमंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. पारायणानंतर संपूर्ण परिसरात आनंद, समाधान आणि आत्मिक शांततेची अनुभूती सर्वांना झाली. भक्तांनी श्रींच्या कृपा आशीर्वादासाठी एकमुखाने प्रार्थना केली. श्रींचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहो आणि परिसरावर त्यांची कृपा अखंड राहो.
झाले त्याने प्राण खर्चिले आपले सुखकरी.
गजानन महाराज की जय. मी राजश्री कुलकर्णी.
ध्यान वीरगादी शिवाजीची जन्मपुण्यांची यासाठी मोठा आपण झालो.
आमचं मंडळ जुनी टाकसाळ
त्या त्या शिवाजीच्या उत्सवाला त्या त्या रामदारी शिवाजीला रामदास हौसला होता प्रिय.
मंडळ यांचे आमचे बंधू आणि भगिनी जे आमचे मंडळाचे सर्व सेवेकरी, त्यांनी मनापासून खूप मेहनत घेतली.
त्या त्या रामदारी शिवाजीला रामदासाची प्रेरणा म्हणून बोलबाला झाला भरतखंडामध्ये.
त्यांना मी नमन करते, लहान असे मोठे असो, आणि बाबांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम पूर्णत्वास नेला या मुलांनी, यांचे खूप खूप मी मनापासून आभार मानते.
तेवीस आज ऐकल्याने आशीर्वाद दया भरे श्री श्री सासूकडे आपल्या या सभेत. म्हणून शिवाजीने परी सभा एक याच्यासाठी जरुरी आहे साखर दाखला.
जय गुरुदेव.